Hi, hello, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, झी चित्रगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस संपन्न होतोय आणि त्याच निमित्ताने किशोरीताई माझ्यासोबत आहेत. किशोरी गॉर्जियस दिसतंय. तुम्ही लुक ठरव म्हणजे अनेक रेड कार्पेट, अनेक इव्हेंट असतातच, तुम्ही ज्युरी मेंबर असतातच अनेक ठिकाणी. लुक ठरवताना किशोरीताईंना किती म्हणजे डोक्यात हे होत असेल की कसं ठरवत असतील, म्हणजे तुमची टीम पण असेल, कसं ठरवत असतील ते लोक, असं होतं?
डेफिनेटली कन्फ्युजन असतं, कारण काहीतरी वेगळेपणा आणायचा प्रयत्न चाललेला असतो आणि अ, या महिन्यातच इतके अवॉर्ड फंक्शन्स आहेत ना, त्यामुळे खूप कन्फ्युजन आहे बेसिकली. पण येस, आज ॲक्च्युली वेगळं एक अ, याचा या इव्हेंटचा एक वेळा वेगळेपणा हा आहे की मी ऑडियन्समध्ये तर असणार आहे, प्रेझेंटेशनला असेलच, पण परफॉर्मन्स सुद्धा आहे.
वाव.
त्यामुळे कॉम्बिनेशनचं मला कॉस्ट्युम निवडणं गरजेचं होतं की म्हणून मी इंडो वेस्टर्न फ्युजन असं एक कॉस्ट्युम निवडलं, ज्याच्यामध्ये अ, हा दोन्ही ठिकाणी सूट होईल असा.
येस, नक्कीच. आणि मला तुमच्या रिंगकडे खूप जास्त लक्ष जात आहे, ती वाली रिंग जी ज्याच्यावर साईबाबा आहेत आणि ती तुम्ही ना अशी मस्त छान बाबा जवळ आहेत हा आणि ते फ्लॉन्ट होते, जरा दाखवाल का प्लीज?
ओ ओके. फ्लॉन्ट करते. येस येस, डेफिनेटली. आणि मालिक एक हा सिनेमा आम्ही बनवला, तर त्या जॅकी श्रॉफने साईबाबांची भूमिका केली आणि तोच चित्रपट आता एम एक्स प्लेअरला स्ट्रीमिंग आहे. So I think everybody should watch it, Maalik एक.
आणि मस्तपैकी असं प्रमोशन छान प्रकारे सुरू आहे ताईंचं. ताई, मला आता फक्त एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. इतके कलाकार आता तुमच्या ओळखीचे आहेत, एखादा कलाकार जो इतका आवडतोय आणि त्याच्याकडची एक गोष्ट ताईंना चोरायची आहे, तर ती एक काय चोराल?
अ, आहे.
<laughs> बुचकळ्यात टाकणारा प्रश्न आहे.
<laughs> जाम जाम जाम. <laughs> It's very confusing. आणि एवढे सगळे कलाकार इतके मल्टी टॅलेंटेड आहेत.
हा, तर तुम्ही नाव घेतलं त्यांचं, हा जॅकी दादा.
हा, Jackie is such a sweetheart. म्हणजे तो इतका चांगला ह्युमन बिईंग आहे. I think त्याचं जे ह्युमन नेचर आहे ना, म्हणजे मी पण अ, आत्मसात करायचा कायम प्रयत्न करत असते किंवा मी तशी आहे पण सिम्पल आहे. तर डेफिनेटली त्याचं जे गौरव आहे ना, ते मला स्टील करायला आवडेल.
करायला आवडेल.
<laughs>
वाव, म्हणजे किशोरी ताईंना सुद्धा चोरायला काहीतरी आवडेल.
हो.
<laughs> Thank you so much ताई.
Thank you.
आणि ॲज युजल खूप सुंदर आणि आज दमदार होणार दिसणारच आज सगळ्यांमध्ये उठून. Thank you, thank you.
Thank you, thank you so much. Thank you.